कंदलगावच्या उपसरपंचपदी आमदार देशमुख गटाचे सय्यद. सरपंच कडते यांच्या निर्णायक मताने भाजपचा गुलाल. कंदलगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांचे समर्थक सद्दाम सय्यद यांची निवड करण्यात आली असून मावळते अप्पाराव राऊतराव यांनी उपसरपंचपदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त पदावर सरपंच शारदाताई कडते यांच्या अध्यक्षतेखाली नूतन उपसरपंच निवड प्रक्रिया आज पार पडली. ग्रामविकास अधिकारी संजय राठोड यांनी संपर्क अधिकारी म्हणून काम पाहिले. सद्दाम सय्यद यांना 8 मते मिळाली तर विरोधी गटाचे सोमनाथ जोकारे यांना 7 मते मिळाली. सरपंच शारदाताई कडते यांच्या निर्णायक मतामुळे सय्यद यांची उपसरपंचपदी निवड झाली. या माध्यमातून सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न असल्याचे सरपंच कडते यांनी सांगितले. या ग्रामपंचायतीत 13 सदस्यांची संख्याबळ आहे. आमदार देशमुख गटाकडे 6 तर विरोधी गटाकडे 7 अशी सदस्य संख्या आहे. सरपंच कडते यांच्यामुळे भाजपचा गुलाल उधळलेला आहे. उपसरपंच सय्यद यांच्या निवडीनंतर जल्लोष करण्यात आला. यावेळी सरपंच कडते गटाचे अप्पाराव राऊतराव, जयश्री राऊतराव, सरस्वती राऊतराव, सुशाबाई बनसोडे, चांदबाशा सय्यद, सायप्पा कांबळे असे 6 सदस्य तर विरोधी गटाचे सुरेखा वनमाने, सविता वाघमारे, लक्ष्मीबाई उडानशिव, अमित नरुटे, सोमनाथ जोकारे, जक्कप्पा वनमाने आणि उज्ज्वला बनसोडे असे 7 सदस्य निवडणूक प्रक्रियेच्या वेळी सभागृहात उपस्थित होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब पाटील, धनेश कडते, माजी सरपंच चंद्रकांत निंगफोडे, बाबूराव कोले, महादेव वनमाने, प्रशांत कडते, संजय कोले, मुंजप्पा कोले, मारुती मोटे, खाजाभाई सय्यद, शरीफ शेख, इराही शेख, असलम मकानदार, शामराव वनमाने, शेखलाल अत्तार, कल्लप्पा बंडगर, तुकाराम नरुटे, आनंदराव कोले, मारुती कोळी आदी प्रमुखांनी उपस्थित राहून जल्लोष केला.